Banjara समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी ठिकठिकाणी मोर्चे निघतायत. सोलापुरात बंजारा समाजानं भव्य मोर्चा काढला. सोलापुरातील नेहरू नगर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला होता. यवतमाळमधील digras तालुक्यातही बंजारा बांधव मोठ्या संख्येनं तहसील कार्यालयावर धडकले. तहसील कार्यालयावर येऊन नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना बंजारा बांधवांनी निवेदन दिलं. तिकडे अमरावतीतही बंजारा समाजाचा भव्य मोर्चा निघाला होता. Erwin चौक इथून या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी महिलांनी पारंपरिक बंजारा वेशभूषा घात परिधान केलेली होती आणि या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. आरक्षणाच्या मागणीसाठी अमरावतीमध्ये बंजारा समाजानं भव्य मोर्चा काढला. या मोर्चातून आढावा घेतला pranay nirmanनं, पाहूया.
आरक्षणासाठी आता बंजारा समाज सुद्धा रस्त्यावर उतरलेला आहे. अमरावतीमध्ये भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात महिलांची पारंपरिक बंजारा नृत्य करून जिल्हाधिकारी कार्यालय काय मागणी घेऊन तुम्ही कलेक्टर
आम्हाला फक्त एकच आमच्या हक्काचं Gazette नुसार आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे. आम्ही महाराष्ट्रामध्ये भटक्यामध्ये आहे. आता फक्त आमची एकच मागणी आहे, आम्ही शांततेने मोर्चा काढत आहे collector office वर, आम्हाला एस टी आरक्षण मिळावं, बस एवढीच मागणी आहे.
बंजारा ही adivasi जमात आहे. Hyderabad gazette मध्ये त्याची नोंदणी आहे, म्हणून त्या Gazette नुसार आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये टाकायला पाहिजे.
Hyderabad gazette मध्ये अनुसूचित जमाती अशी आमची नोंद आहे बंजारा समाजाची, त्यामुळे आम्हाला ते आरक्षण आमचं हक्काचं आहे ते मिळावं यासाठी बंजारा समाज आज अमरावतीमध्ये सुद्धा रस्त्यावर उतरलेला आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा pranay nirman, ABP Majha, Amravati.